खुशखबर, खुशखबर, खुशखबर. ग्रामदैवत श्रीभैरवनाथ माता जोगेश्वरी उत्सव दोन हजार चोवीस निमित्त आंबेगाव बुद्रुक, जिल्हा पुणे येथे मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. मैदानमधील प्रमुख कुस्त्या: पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान योगेश पवार, पैलवान वेताळ शेळके विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, पैलवान सागर बिराजदार विरुद्ध पैलवान सुदेश ठाकूर, पैलवान तुषार डुबे विरुद्ध पैलवान शुभम सिदनाळे, पैलवान रोहित जवळकर विरुद्ध पैलवान प्रसाद सस्ते, पैलवान अनिकेत मांगडे विरुद्ध पैलवान अक्षय गरुड यासह इतर अन्य तुफानी कुस्त्या सदर मैदानमध्ये होतील. सदर कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनलवर जगभरामध्ये थेट प्रक्षेपित केलं जाईल. स्थळ कैलासवासी विठ्ठल बेलदरे पाटील क्रीडांगण, गायमुख चौक, आंबेगाव बुद्रुक, जिल्हा पुणे. या मैदानचे कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.